राहुल गांधीला ह्या बारीनं निवडून द्यावं आमची अपेक्षा आहे.
बर का?
सरकार तर केंद्रात मोदींचं असावं, पण महाराष्ट्रात भाजप नसावं.
त्यातनं आपल्याला आपण त्या रणजितकडे बघून काय नाही टाकणार लिंबाळकर, पण आपल्याला मोदी म्हणून टाकावं लागतं.
त्यांनी दगड उभा करू द्या. मोहिते पाटील घराणा जी देईल ते मला मान्य आहे वैयक्तिक.
सध्या मी कुठल्याच पक्षाचा झेंडा हातात घेणार नाही.
देशांतर्गत लेवलनं जर विचार केला तर मोदी सरकार चांगलं आहे.
खासदार म्हटलं तर आम्ही मोहिते पाटलाची करणार.
बर, मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
बर.
घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. माढा लोकसभा मतदारसंघामधील नारायण चिंचोली या गावी आपण आज आलेलो आहोत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या गावचं चित्र कसं असेल आणि इथल्या ग्रामस्थांना देशाचं नेतृत्व कोण केलेलं पाहायला आवडेल आणि तुम्ही या मतदारसंघाचा खासदार कोण असेल याचाही आपण अंदाज घेणार आहोत. तसेच या परिसरात झालेली जी काही मागच्या खासदारांचं काम आहे त्या संदर्भात पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. देशामध्ये जे दोन सूर्यमंदिर आहेत, एक कोणार्कला आणि त्यानंतर दुसरं नारायण चिंचोलीला, असं हे जगप्रसिद्ध सूर्यमंदिर असलेले या गावचं नेमकं येणाऱ्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे याचा आपण अंदाज घेणार आहोत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा जेव्हा आपण अंदाज घेत होतो तेव्हा आपण नारायण चिंचोली या गावात आलेलो आहोत. खरं तर नारायण चिंचोलीसारख्या या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये जेव्हा आपण विचारतो, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, नाव सांगा तुमचं.
सुखदेव दगडू चौगुले.
बर, काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये देशामध्ये कुणाचं नेतृत्व बघायला आवडेल तुम्हाला, राहुल गांधी का?
राहुल गांधीला ह्या बारीनं निवडून द्यावं आमची अपेक्षा आहे.
बर, काय कारण काय?
हा?
कारण काय?
राहुल गांधी सोनिया गांधीने केलं, इंदिरा गांधीने केलं, तसं राहुल गांधीने एक बारी भोगावं.
बर.
हा, ही आमची इच्छा आहे.
बर, मग एकाच घरात द्यायचं का सगळं?
हा.
आता गेलं घर गेलं ते लय दिवस झालं गेलं.
हा.
इंदिरा गांधींना बी जास्त लोकांना लक्ष दिलं होतं.
हम्म.
हा, ती सोनिया गांधी होती त्या पाठीशी.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हा, आता राहुल गांधी आला तर राहुल गांधीला त्या टायमाला सोनिया गांधीनं सांगितलं, तू अजून लहान आहे, तू थांब, मनमोहन सिंगला दे.
हम्म. बर.
हा, मग आता मनमोहन सिंगचं ते ही आता झालं, ही आता हे गुजरातला जातो या.
बर. बर.
सगळं जे काय निघाल ते गुजरातला देतो या.
बर.
हा, आता बास की.
बर. बर, मला एक सांगा, आता तुम्ही जर राहुल गांधीला पंतप्रधान करायचं तर तुमच्या मतदारसंघात अजून उमेदवारच नाही त्यांचा, काय करायचं?
हा, हा, अभिजित सिंग मोहिते आहे की.
मोहिते पाटील नाही लढवणार, त्यांचा मुलगा धैर्यशील भैया.
मग हा, मग मुलगा लढवल.
हा, ती बीजेपीत आहे तो कुठे येणार?
अहो येणार तसं राष्ट्रवादी आहे त्याला साथीला येणार बघा तुम्ही.
कसं येईल आता त्या भाजपात आली ती मग.
अहो या दादा तो भाजपमध्ये.
ही भाजपाची आहे ती.
हा हा, थांबा थांबा थांबा. हा, अहो आता भाजपात आहे ती.
हा, कोण?
हो का, रणजित दादाला आमदार आहेत विधान परिषदचं भाजपचं, मग ती भाजपतच झाली की.
हा, शेवटी राहुल गांधीला साथ देणार ही लोक आहे ती.
कोण?
हा, ही मोहितेच्या घराणा सगळा पूर्ण.
बर बर बर.
हा, पुन्हा मारा मत सांगा, बबन दादा साथ देणार त्यांना.
कुणाला?
हा, राहुलला.
बर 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 बर.
हा.
दादा तुमचं काय मत आहे? नाही, तुमचं काय, त्यांचं मत नाही. या, मला सांगा नाव काय तुमचं?
यांना गडबड.
नितीन गुंडे.
बर, काय वाटतं तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये 2024 मध्ये देशामध्ये कोणाची सत्ता येईल, कोणाचं सरकार बनेल, राहुल गांधींचं बनेल का मोदींचं बनेल?
सरकार तर केंद्रात मोदींचं असावं, पण महाराष्ट्रात भाजप नसावं.
बर.
महाराष्ट्रात फडणवीस नको आहे.
बर.
फडणवीस सोडून कुठले पण चालेल भाजपमध्ये आम्हाला चेहरा, त्याच्याबद्दल काय बाकी काय नाही.
बर बर बर. म्हणजे भाजपचं सरकार पाहिजे पण फडणवीस नको तुम्हाला.
फडणवीस नको आहेत.
का का कारण काय त्याचं?
नाही, कारण काय त्याचं तसं काय मी सांगू शकत नाही, पण फडणवीस नको आहेत.
त्याचा निर्णय
बर बर
हो, निर्णय सगळे चुकीचे आहेत.
मराठीच्या विरोधात आहेत असं.
आरक्षण, मराठा आरक्षणावरती काय मुद्दा नाही त्यांचा.
बर.
देऊ आज देऊ उद्या देऊ म्हणून फसवा आरक्षणाला ग्वाही दिली त्यांनी. आणि तो
मराठा आरक्षण कोण दिलं असं वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षण एकनाथ शिंदे देऊ शकतात, परंतु त्यांच्या चाव्या फडणवीसांकडे असल्यामुळे ते थांबले.
हम्म. बर बर बर. एकनाथ शिंदे देऊ शकतील?
100%.
बर, मग देतील की, अजून मुख्यमंत्री आहेतच की ते.
हो, आहेतच, पण फडणवीसांच्या हातामध्ये आहे ना त्यांचं थोडंसं चावी थोडीशी फडणवीसांच्या हातामध्ये असल्यामुळे ते थांबले.
बर बर. मग ते जरी ऐका, आता सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री फडणवीस आहेत म्हणताय.
हो, होय होय.
उद्या समजा जर भाजपचं सरकार इतर कुणाच्या नेतृत्वात जरी आलं तरी कंट्रोल हे फडणवीसांच्याच हातात असणार ना.
फडणवीसांच्या हातात कसं असं, फडणवीसांना जर संधीच कुठं नाही मिळाली तर कसं असू शकेल?
तसं कसं होईल? पण सर्वोच्च नेते म्हणल्यावर त्यांना कुठं ना कुठं तर पदावर असणारच ना ते.
हो, नाही नाही नाही, पण ते नको आहेत ना म्हणून सांगितलं की मी सुरुवातीला, फक्त फडणवीसांचा चेहरा नको आहे महाराष्ट्रात, बाकी भाजप सरकार चालेल, काय अडचण नाही.
हा हा. बर बर बर. आता तुमच्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तर पुन्हा तिकीट दिलेलं आहे.
हो.
महाविकास आघाडीचा उमेदवार कदाचित मोहिते पाटील असतील असं वाटतंय, आताचं तर चित्र आहे. महादेव जानकर सुद्धा इच्छुक आहेत किंवा महाविकास आघाडीतून ती उमेदवार असण्याची शक्यता आहे. काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला खासदार कोण बघायला आवडेल इथं?
खासदार काय निंबाळकर असते तरी चालते, काय अडचण नाही.
बर.
हो.
पण लोक तर म्हणतात की त्यांनी काय काम केलं नाही तुमच्या भागात कधी आले नाही.
ज्याचा त्याचा प्रश्न आहे सर, ज्याचा त्याचा प्रश्न, त्याच्यामुळे काय विषय नाही त्याचा.
बर बर
काम ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये चालू शकेल, फक्त फडणवीस चेहरा नको आहे, बाकी बस, बाकी काय नाही.
बर बर बर. दादा, तुमचं नाव सांगा.
गहिनीनाथ नारायण चव्हाण.
बर, मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये देशामध्ये पहिल्यांदा आपण देशापासून सुरुवात करूया, कुणाचं सरकार म्हणजे भाजपाच्या नेतृत्वातलं सरकार आवडेल का काँग्रेसच्या नेतृत्वातलं?
मोदी सरकार पाहिजे.
कारण काहीतरी असेल की त्याच्या मागे.
ते धाडसी नेतृत्व आहे.
बर.
आज पाकिस्तानचे बाँड्रीवर ही आपल्या इथले जी आपले तरुण पोर आहेत ती जी सारखी ह्याच्यात गोळ्या घालून मारायची, ती आता मोदीला भेटतेत ना पाकिस्तान,
हम्म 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 बर.
कमी आलं.
त्याच्यामुळं कमी आलं ना ते.
हम्म हम्म हम्म
आणि सगळ्यात आपल्याला काय, आपली लेकरं प्यारी आहेत, आपली लेकरं सुरक्षित तर आपण सुरक्षित आहे.
हम्म हम्म बरोबर. हां.
मग ती तेवढं धाडस फक्त मोदीच्याच ह्याच्यात आहे, मोदीच्याच अंगात तेवढं ते धाडस आहे.
बर बर.
हे बाकीची आहे ती काय नाही, फक्त मतासाठी सगळं हे करून झाकून घेऊन आपलं मतं कशी आपल्याकडे येतील असे बघते ती.
हां हां हां. मग आता मला सांगा, हे जे अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे, 400 खासदार निवडून आणायचे आणि एक सरकार बनवायचं असं चाललंय.
400 जरी नाही आली तर सरकार तर बनण्यास पुरते तर येते त्यांचे सरकार तर 100% येते.
बर बर. आता तुमचं जे माढा मतदारसंघ आहे त्याच्यात मग खासदार कोणाला करायचं?
आता ह्याच्यात आपल्याला आपण त्या रणजितकडे बघून काय नाही टाकणार निंबाळकर, पण आपल्याला मोदी म्हणून टाकावं लागतं त्यांना.
अच्छा, जो उमेदवार आहे तो मोदी आहे असं समजून तुम्ही हे करणार.
मोदी आहे म्हणून समजून करायचं. हा, मोदीला साथ त्याची मिळते ना.
मग पण तुमच्या भागात काम तर खासदारलाच करावं लागणार आहे ना?
काम खासदारला आम्ही त्याला विचारणार नाही. आता 5 वर्षात आम्ही विचारलं नाही का त्याकडे गेलो ना मी डेप्युटी सरपंच असताना सुद्धा.
बर.
का तर ते आहे जरा थोडं कमी कामाचं काय लय माणूस नाही, पण आता हे मोदीमुळे आपल्याला ती करावं.
हां. बर बर बर. सांगा तुमचं.
बालाजी भोसले.
बर, काय बघताय येणाऱ्या निवडणुकीमध्ये केंद्रात कुणाचं सरकार बघताय तुम्ही?
केंद्रात मोदीच पाहिजे.
केंद्रात मोदी पाहिजे. बर, आणि खासदार कोण पाहिजे तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये?
आम्ही रणजितसिंह मोहिते पाटील समर्थक आहे. रणजितसिंह भैया जी देतील ते मान्य आहे.
रणजित सिंह मोहिते पाटील. मग त्यांनी जर धैर्यशील मोहिते पाटलांना दिलं तर?
त्यांनी दगड उभा करू द्या,
बर, पण ते भाजपतून पाहिजे का महाविकास आघाडीतून?
कुठल्याही ह्याच्यात नसू द्या.
पण रणजित दादा आता भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत, मग ते दुसऱ्या पक्षात कसं काय पाठवलं तुमच्या?
दादा, मी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही, मी एवढा विचार करू शकत नाही आमचा.
नाही नाही, पक्षी आपण जेव्हा बघतो पक्षाचं, आता आपण गावात गावात जेव्हा राहतो, एक भाऊ ह्या पक्षात तर दुसरा भाऊ त्या पक्षात गेलं तर लोक स्वीकारतील का तसं?
आपला विधानसभेचा विषय जर चालू असेल तर आपला पक्ष लोकसभा विधानसभा जर विषय असेल तर मोहिते पाटील घराणा जी देईल ते मला मान्य आहे.
नाही नाही, आपला लोकसभेचा विषय चालू आहे.
वैयक्तिक माझं मत सांगतो.
अच्छा अच्छा, तुम्ही मोहिते पाटील समर्थक आहे.
हा हा, रणजित सिंह मोहिते पाटील समर्थक आहे, राहणार.
मोहिते पाटलांनी उद्या हा बरं, आता ह्याच्या
आणि गावातला विषय जर ग्रामपंचायत असेल तर आमचे सरपंच उपसरपंच जो निर्णय देतील, जी पार्टी देतील ती गावात मान्य आहे.
नाही नाही नाही, आता हा विषय गावातला नाहीये.
हा,
बरं, आता मला त्याच्यात एक उदाहरण दाखल म्हणून विचारायचं आहे तुम्हाला. उद्या जर समजा रणजित सिंह मोहिते पाटील आणि विजयदादांनी ह्यांचं खासदारकीचं उमेदवारी मान्य केली निंबाळकरांची, आणि त्यांच्याकडून आदेश आला तुमच्या समर्थकांना की बाबा ठीक आहे, निंबाळकर यावेळेस आपले उमेदवार आहेत, त्यांना सहकार्य करा.
नाही टाकणार मी निंबाळकर साहेबाला मत.
हां, मग मला तेच विचारायचं होतं.
मी निंबाळकर साहेबाला नाही टाकणार.
बरं,
त्यांच्या घरातला कोणी असू दे, त्यांनी दुसरा कोणी करू दे. त्याचं कारण आहे, आता इलेक्शन जवळ आले, त्यांनी 5 वर्षात आता इलेक्शन 15 दिवसावर आल्यावर आमच्या गावाला एक काय 1 कोटी रुपये निधी दिलाय, त्यातनं GST cut झाली 20 लाख रुपये, 80 लाख रुपयाचा रस्ता चालू आहे.
हम्म. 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 म्हणजे ते निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं असं तुमचं मत आहे.
एवढं एकच काम. हा, बेस्ट.
ओके ओके दादा, काय मत आहे तुमचं?
माझं नाव प्रकाश पोपट पाटील.
मराठा आरक्षण.
सध्या मी कुठल्याच पक्षाचा झेंडा हातात घेणार नाही.
बर, तुम्ही तटस्थ राहणार आहे.
हा, कारण तटस्थ राहणार आहे आम्ही.
बर, हां.
कारण एवढं मोर्चे काढलं, एवढं हे केलं, त्यामध्ये आरक्षण कुठल्याच पक्षानं दिलेलं नाही आम्हाला.
हम्म, हम्म. बरोबर, हां.
त्यामुळं सध्या तर मी कुठल्याच पक्षाबद्दल बोलू शकत नाही.
बर, मग तुम्ही मनोज जरांगे दादा समर्थक आहे.
हो, नक्कीच.
बर.
आम्ही जे मनोजदादा जरांगे साहेब जे म्हणतील त्या मताशी आम्ही सहमत राहणार आहे.
हम्म. त्यांनी जे सांगेल ते निर्णय घ्यायचा.
ते जे सांगतील ते करणार आम्ही.
बर बर, मग त्यांनी निवडणुकीत भूमिका नाही जाहीर केली तर?
हो. नाही जाहीर केली तर ते ते आम्हाला कळलंच ना नेमकं त्यांनी काय करायचं काय नाही ठरवलं.
हां, समजा त्यांनी नाही नाही त्यांनी असा निर्णय घेतला समजा की कुठल्याच पक्ष आपल्याला आरक्षणासाठी सहकार्य करत नाही, तर आपण तटस्थ राहायचं, कुणालाच मतदान करायचं नाही, कुणाला हे करायचं नाही.
हो, तसंच तसंच राहणार.
हां.
जे ते जर म्हणले तटस्थ राहा तर तटस्थ राहणार आम्ही.
बर बर.
ते जर म्हणले ह्या पक्षाची साथ द्या आपल्याला, ह्या पक्ष आरक्षण देईल, त्यांना जर त्यांनी कुठल्या पक्षाने विश्वास तसा दिलाच, अगोदर पण दिलाय, पण आता जर तसा दिलाच हा, तर मग आम्ही त्यांच्या मताशी सहमत आहे.
हां हां. म्हणजे कुणी शब्द दिला, विश्वास दिला.
भाजपनं शब्द दिला तर कुठं
हां
पण दिलं नाही ना आरक्षण.
पूर्ण केला मग, म्हणून भाजपला करायचं ना हो.
हां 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 हां.
भाजपचंही नाव घेणार नाही किंवा राष्ट्रवादी नाही किंवा काँग्रेस नाही, कुठल्याच पक्षाचं नाव घेणार नाही.
हम्म.
सगळ्यात जास्त मोर्चे भाजपच्या काळात निघले का नाही?
बरोबर. हां हां
निघले का नाही? राष्ट्रवादीच्या काळात मी म्हणत नाही शरद पवार चांगले, शरद पवारांनी आरक्षण द्यायलाच पाहिजे, तो मराठा उमेदवार, मराठा नेता आहे, विशेष म्हणजे 3 वेळा मुख्यमंत्री आहे, द्यायलाच पाहिजे.
हां हां. हम्म.
नाही मान्य आहे, मान्य आहे, सगळं मान्य, पण आता मी मराठा मुख्यमंत्री आहे का नाही?
हो, आहे की.
मग सत्तेत आहे, केंद्रात बी त्यांचं सगळं सरकार युतीच आहे, द्यायला पाहिजे होतं ना.
हां हां. आता ह्याच्यामध्ये
काय झालं? आणि 10% दिले ती बी कागदावर दिले हो, ही जनतेला येड्यात काढायसाठी दिले इलेक्शन पुढे.
बर बर. आता ह्याच्यामध्ये मला एक तुम्हीच जे बोलला का नाही त्याच्यातनं एक दोन मुद्दे उपस्थित करतात. भाजपचे समर्थक पण ह्या गोष्टीवर बोलतात की तुम्ही आता म्हणला की फडणवीसांच्या काळात 52 मोर्चे निघाले. 2 मिनिटं ऐका की तुमच्या बोलण्यातला उद्देश सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणतात की शरद पवारांनी पण दिलं नाही, त्यामुळे आम्हाला त्यांचं पण समर्थन करायचं काय कारण नाही. आता हे भाजपचे लोक जे आहेत का नाही ते ह्याच गोष्टीवर तुम्हाला विचारणा करतात की फडणवीसांच्याच काळात मोर्चे का, ह्याच्या आधी का निघले नाही तर आणि नंतर बी निघले नाहीत.
कीड आहे होती ती भाजपला लागलेली कीड आहे फडणवीस नावाची, ती कीड बाजूला काढा, भाजप 1 नंबर पक्ष आहे.
बर बर.
हा, ते फडणवीस जर बाजूला केला ना, देव पक्ष भाजप, भाजपला आरक्षण बी देते, सगळ्याला सुखात बी ठेवते.
आणि आता सुद्धा ते हां
फडणवीस फक्त ती महाराष्ट्राला लागलेली कीड आहे.
बर. पण मागच्या वेळेस फडणवीसांनीच दिलं आरक्षण, जे 13% दिलं.
कुणी मग का कोर्टात मान्य झालं नाही?
हां.
ती त्यानंच फोन करून सांगितलं परत तुम्ही पेपर वाचत नाही काय? रिपोर्टर आहे तुम्ही, तुम्ही रिपोर्टर आहे
ऐका, मी म्हणतो मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय.
नाही, तुम्ही रिपोर्टर आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती पाहिजे.
ऐका ऐका ऐका.
पेपरला आलतं, फडणवीसांनी सांगितलं, टीव्हीला बातम्या होत्या, फडणवीसांनी सांगितलं कोर्टात दाबून धरलं, पुढं जाऊ दिलं नाही.
हम्म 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 हम्म.
ही तुम्हीच सांगणारे लोक आम्हाला, आम्हाला आम्ही तिथे जात नाही, आम्हाला कळत नाही.
आम्हाला जे दिसतंय ते आम्ही समोर ठेवतोय सगळं.
हा, तुम्ही मीडियावाल्याचे म्हणणार ते आम्हाला कळतंय.
हां, त्याच्यावर पुन्हा प्रश्न पण विचारतोय आम्ही.
हा,
हां.
बोला.
त्यांनी काय केलं, 2019ला पण मराठा आरक्षण दिलं SEBCतनं.
बर.
त्यावेळेस SEBCतनं आरक्षण दिलं, त्यावेळेस त्या SEBCतून सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलं, MPSC वाले असतील, UPSC वाले असतील, सगळ्यांनी त्यातनं फॉर्म भरलं.
हम्म. हम्म.
त्यानंतर ती काय त्यांचं सरकार पडलं, आरक्षण काय ती परत काय झालं काय माहीत नाही, ते टिकलं नाही कोर्टात.
हम्म.
त्यानंतर त्यांनी काय सांगितलं की बाबा जी तुम्ही SEBCतनं फॉर्म भरले तर ती तुम्ही EWS मध्ये कन्वर्ट करा, त्याप्रमाणे तुमची लिस्ट लावू.
हम्म. हम्म. हम्म.
त्याप्रमाणे त्यांनी लिस्ट लावण्यासाठी परत फॉर्म चेंज करून घेतलं, त्याला आज 5 वर्ष झाली.
हम्म.
त्याच्यानंतर परत आता हेच आरक्षण दिले SEBC, आणि आता SEBC आरक्षण दिले हे पण टिकणार नाही.
का टिकणार नाही असं वाटतं तुम्हाला? म्हणजे त्याचा बेस काय तर असेल ना तुम्हाला?
टिकणारच नाही ना ते.
इलेक्शन पुढे ठेवून दिले हो.
आता मागच्या वेळेस राहिलं नाही, आता कशावरून राहील?
त्यांना माहित आहे 400 प्लस मोदींनी सांगितलं ना.
हा, आता पण ते झालं, आता पण त्यांनी नोटिफिकेशन काढले त्या, आता पण SEBCतनं फॉर्म भरायचे, परत ती 5 वर्ष आम्ही ती कोर्टात जायचं, वकिली खेळायचं, सगळं करायचं, त्याच्यातनं आमच्या कुठल्याच लिस्ट लागत नाही.
हम्म. हम्म.
मराठ्यांची माती करणार सरकार आहे ते फडणवीस मुळे, बाकी कोणामुळे नाही.
हम्म. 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 नाव सांगा काय?
माझं नाव साधू शिवाजी नलोडे.
बर, कसं आहे तुमचं मत काय येणाऱ्या निवडणुकांविषयी? केंद्रात कोणाचं सरकार बघायला आवडेल तुम्हाला?
केंद्रामध्ये मोदी सरकारच बघायला आवडेल.
बर बर.
हो, भ्रष्टाचार नाही. देशांतर्गत लेवलनं जर विचार केला तर मोदी सरकार चांगलं आहे.
हां. बर. आणि आता तुमच्या मतदारसंघात खासदारकी निवडणूक लागली आहे, उमेदवारी अर्ज भरलाय भारतीय जनता पार्टीचे निंबाळकरांनी, महाविकास आघाडीचा होईल 1-2 दिवसात निर्णय.
हो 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 हो.
कोण असेल वाटतं महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असा वाटतं तुम्हाला?
नाही, मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली जो कोण निर्णय देतील ते वरनं त्या पद्धतीत आम्हाला खाली मान्य आहे.
हां.
निंबाळकर असो, मोहिते पाटील असो, अजून कोणी असो, त्याबद्दल आमची काही शंका नाही.
बर बर
मोदी सरकारकडे बघून आम्ही मतदान करणारी माणसं.
बर. म्हणजे इथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जो असेल त्याला मतदान करणार तुम्ही, म्हणजे त्यानं काम करू ना करू काय पण?
खाली हा 100% मतदान करणार. हो, देशाचं, फक्त देशाचं, राज्याचं नाही.
हां.
आणि राज्याचा जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राचा चेहरा नको आहे.
नाही नाही, देशातच चाललंय, लोकसभा ही देशातच आहे. बर.
जर भाजपला 400+ पाहिजे असेल तर त्यांनी तातडीनं महाराष्ट्राचा चेहरा बदलणं महत्वाचं आहे.
हम्म. बर.
त्यांना वाटतोय, त्यांना फक्त त्यांनी कनेक्टिंग करायला सुरुवात केली.
हम्म. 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 हम्म.
ईडीचा दबाव असेल, अजून काही असेल राजकीय, फक्त कनेक्टिंग करायला चालू केलं.
हम्म. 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 हम्म.
याच्यामुळे जनतेचा रोष वाढत चालला.
हम्म. हम्म.
आज कितीतरी गुन्हे दाखल झालं, माफ होते. मराठा आरक्षणाचा विषय झाला, गुन्हा दाखल झालं, काय माफ झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
वारंवार त्याच प्रतिक्रिया, त्याच बातम्या चालू आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण देशाच्या दृष्टीने जर विचार केला तर भाजप सरकार एक नंबर आहे, काय अडचण नाही.
बर बर. दादा नाव सांगा तुमचं.
नंदू मस्के.
गाव हेच आहे ना?
नारायण.
बरं बरं. मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2024 आता इलेक्शन समोर आलेलं आहे, कोण वाटतं तुम्हाला देशाचं नेतृत्व कोण करू शकेल चांगलं?
मोदी.
मोदी.
हम्म.
बरं, राहुल गांधी नाही?
नाही.
बरं, मला सांगा, मोदी जर देशाचं नेतृत्व करतील असं वाटतंय तुम्हाला, तर तुम्हाला खासदार 400 निवडून द्यायचं त्यांनी संकल्प केलेला आहे, अबकी बार 400 पार असं आहे.
नाही, आमच्यात खासदार म्हणलं तर आम्ही मोहिते पाटलाची करणार.
बर.
हम्म.
मग मोहिते पाटील भाजपात उमेदवार नाही आहेत पण.
हेतला विषय नसलं तरी चालतंय.
हां.
गावाचा आमच्या विकास आधी केला की.
बर.
ते नारायणाचं मंदिर ते अ गटातनं ब गटात नेणं, हे आधी भरपूर विकास केलाय त्यांनी.
हां हां. विजयदादा खासदार असताना.
हा, आणि सोलापूरला पण भरभराय होती तेव्हा.
बर. हां हां.
कुठले पण गेले काम तातडीने करत होते.
बर बर.
हा.
मग मला एक सांगा आता, केंद्रात जर नरेंद्र मोदी सरकार पाहिजे तुम्हाला असं म्हणताय तुम्ही, तर त्याच्यासाठी त्यांना खासदार निवडून द्यावं लागतील.
हा हा.
इथं तर तुम्ही म्हणताय त्यांचा खासदार निवडून नाही द्यायचं, मग ही उलट होत नाही का?
नाही, ते इथं लोकलला तर आमच्या आम्ही ह्याला देणार. नाही, इथं आमच्या आम्ही ह्याला देणार, मोहिते पाटलाला.
तुमच्या मतदारसंघात तेवढं नको आहे तुम्हाला.
हा, मोहित, हा, नको.
बर बर. दादा, काय नाव तुमचं?
नाही, उभा उभा राहा, नीट नीट उभा राहा.
संभाजी डबल.
किती वय?
आहे 70.
70.
हां.
80 आसपास ध्यानात.
बर बर बर. 80 असेल, बरं, 70 जास्त असेल, बरं असू द्या.
असंच द्या.
हां हां. बरं, मला सांगा, मतदान करता का अजून तुम्ही?
होय.
मध्ये मत टाकायला जाता?
होय.
बरं, मला एक सांगा, तुमच्या वेळी शिक्का मारायचं एक मतदान होतं, आता बटन दाबायचं मतदान आलंय, कुठलं भारी वाटतं तुम्हाला?
होय. शिक मारायची बरं आहे.
शिक्का मारायचं बरं आहे होय?
हा.
बरं, सोपं जात आहे, बटनाचं कळत नाही का?
हां. नाही नाही कळत.
बरं बरं बरं. मला सांगा आता, आता पंतप्रधान कोण बघायला आवडेल तुम्हाला? नरेंद्र मोदी आवडतोय का राहुल गांधी आवडतोय?
आता काय सांगू मी तसं बघून?
नाही नाही, तुम्हाला कोण आवडतंय?
आता काय मी सांगू काय असं उगाच?
पेन्शन योजना.
ते आता निवडून आल्याशिवाय काय सांगू?
नाही, निवडून तुम्ही मत केल्यावरच निवडून येणार आहे ती.
माझ्या एकट्या मताने येत असतो.
अहो, एकाच मताने येत असते निवडून. ऐका, एका एका मतानच निवडून येत असते.
बर.
तुम्हाला आवडतंय कोण असं म्हणाले मी. काय यायचं ते येईल कवा, ते जेव्हा यायचं तेव्हा, पण तुम्हाला कोण आवडतंय?
नाही, आपल्याला काय नाही.
नाही आवडत कोणच. बरं, जाऊ द्या. खासदारकीला मतदान करणार का उद्या?
हां.
कुणाला करणार?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलाला. एकंदरीत आपण नारायण चिंचोलीमध्ये जेव्हा येणाऱ्या निवडणुकीचा अंदाज घेत होतो तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीची मतं इथल्या ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहेत. खरं तर ही मतं अंतिम नसून ही प्रातिनिधिक मतं आहेत. इथल्या ग्रामस्थांनी जी मत नोंदवलेलं आहे याचा अंतिम निकाल पाहण्यासाठी आपल्याला निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.